Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस खूप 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 चांगला जावो. तर सम्राट गेलेला आहे शाळेत, त्याला पाठवलं शाळेत. चपाती त्याचे टिफिन वगैरे बनवून दिला. टिफिनला त्याला चपाती दिली आहे, कारण की स्कूलमध्ये तो बोलतो डाळ भात भेटतो मम्मी, तर मला डाळ भात नाही आवडत आणि तो डाळ भात खात पण नाही जास्त, ते हे करतो. आणि त्याला भाजीपाल्याचे पण म्हटले तर लई नाटके असतात. मग चपाती दिली तर तो कोरडी अशी चपाती खातो. तर मग आता चपाती दिली त्याला बनवून, टिफिन वगैरे दिला आहे, गेला आहे स्कूलमध्ये, येईल आता संध्याकाळी. तर कामं राहिलेली आहेत ते बाकीचे आवरून घेते. त्याआधी तुम्ही ह्या माणसाकडे बघा, हा माणूस कसा बघा कसा आराम चाललाय. कामधंदे नको आहेत त्यांना जायला, मस्त आराम चाललेला आहे. का कामाला जायचं नाही तुम्हाला?
सकाळी लवकर उठलोय, कामाला जाऊन आलो, कामधंदे करून आत्ताच जेवलोय, आराम करतोय. तुला ते पण सहन होत नाही वाटतं.
अरे मी चांगलं सांगते तुम्हाला, आता तुम्हाला काय कामधंदा नाही आहे का म्हणून मस्त आराम चाललाय तुमचा म्हणून म्हटलं.
कामधंदा नाही का म्हणजे?
मग
कामावून आलोय, जेवलोय, आता आराम करतोय. थोडा वेळ आराम करन आणि मग कामाला जाईन मी.
आराम थोडा वेळ नसतो तुमचा. हे असं असं ह्यांचे कामधंदे आहेत. म्हणजे हातावरती काम असलं, म्हणजे आपलं स्वतःचं काम असलं तर माणूस कधी उठून कधी जाऊ शकतं, कधी काम करून येऊ शकतं. सकाळी जाऊन करून आलेत ते, पण मग आता जेवले तर आराम चाललेला आहे त्यांचा, म्हणून विचारलं, चांगलंच विचारलं त्यांना, तुम्हाला कामाला जायचं नाही का? मला बोलतायत की कामधंदे करून आलोय, झोपू नको का? आता नीटच विचारलं ना, बघा त्याचा आन्सर कसा देईल. चांगलंच विचारलं, कामधंदे तुम्हाला करायचे नाही तर.
मी पण तुला काय वाईट नाही बोललो.
काय
काम करून आलोय आणि जेवलो, आता आराम करतो.
काय करून आलो? ठीक आहे, मी नीट विचारलं तुम्हाला की तुम्हाला कामाला नाही जायचं का?
मग नीटच विचारलं, नीटच सांगितलं ना तुला.
का नीट सांगितलं तुम्ही?
मग आता काम केलं, आता आराम करतोय.
मग आता परत जायचं नाही का असं म्हणते मी.
हा मग जाईल ना,
मग कधी जाणार? मग जावं ना मग.
अजून टाइम आहे मला. मी आराम करणार आणि मग आरामच जाईल.
तुमच्या पण घरी आहेत का असे कामवाले जे घरी येऊन परत कामाला जातात, कामावून परत घरी येतात? आमचं तर नेहमी असंच असतं, त्याच्यामुळे कामं पण माझी लेटच होतात, कारण की घरी पब्लिक असली का मग आपल्याला घरातलं काम करायला जमत नाही. त्यांचे नाटके बघा, ते यांना कसे उठवते, कामाला पाठवते. मग जायचं नाही कामाला? कामाला नाही जायचं तुम्हाला? उठा, आम्हाला कामाला पसारा आवरू द्या.
तुला पसारा आवरायचा आहे ना, मला तर नाही आवरायचं आहे. खालचा तो पसारा आवर.
तुम्हाला बेड साफ करायचं आहे.
बेड नंतर सगळ्यात लास्टला साफ कर, पहिलं घरातलं काम आवरून ये.
नाही, मला आधी बेडच साफ करायचं आहे.
नाही,
मला बेड साफ करायचं आहे.
कॉटमध्ये घाण झाली, घाण साफ करायची, बाकीचे कामं करायचे.
मला आराम करू दे, तू तुझं बाकीचं काय
तुम्ही आराम करायला गेले ना तर तुम्हाला वाजतात डायरेक्ट 5, 5:30, 6, 7.
तुला माझ्या मनातलं कसं जाऊ कळतं ग?
मला माहिती आहे ना तुमचा आराम कसा असतो.
मी आता विचार केला 5:30-6ला कामाला जाईल बस.
बस झालं काम.
हा, 5:30.
हे आपण चांगल्यासाठीच सांगतो की कामं करा म्हणून,
मग आता 5:30ला जाईल.
कारण की मी यांना का नेहमी टोचत असते. यांचं कसं असतं, जेवले का झोपले, झोपले ना मग काम गेलं राहून. करतात तसं ठीक आहे, पण आपल्याला एक टोचन द्यावं लागतं की जायचं नाही का, जायचं नाही का. जा.
5:30-6ला जातो, 6:30ला.
सम्राटला आणायला पण जायचंय अजून 2-3 तास.
मग तेव्हा आणायला जाईल ना मी त्याला, आणन घरी, त्याला आणतो घरी सोडतो आणि मग कामाला जातो.
मग मला आवरू द्या बाकीचं.
तोपर्यंत मी आराम.
तुम्हाला जायचं नाही का कामाला?
तेव्हा आता मी आराम करतो. तू तुझे कामं कर, तू तुझे कामं कर,
मग मी काम नाही करत. मी नाही काम करत. सारखं पाय काढा. मी नाही काम करत, तुम्ही नाही, मला काम नाही होणार.
तू तुझे कामं कर.
मला असं आवडत नाही, मला असं हे पाहिजे, मग तेव्हा कामं वगैरे होतात. उठा.
तुला वाटत नाही का नवऱ्याने थोडाफार आराम करावा? झाली मनाची इच्छा पूर्ण झाली?
काय मनाची इच्छा काय? तुम्हाला बोलली कामाला नाही जायचं का तुम्हाला? मग मी कामं करू नको का?
5:30ला जातो बोललो ना.
5:30ला जातो बोललो ना, मग टाइमपास, फक्त टाइमपास करायचा असतो. आता झोपले तर झोपूनच राहशाल ना.
का काय कामधंदे नाही का मला?
मग मी तेच बोलते, कामधंद्याला जा.
बोललो ना जायचंय मला.
मग जा जा.
आता किती वाजले?
आता वाजलेत.
जा मला चाय बनवतो बरं. जा
म्हणजे मी चुकी गेली का तुम्हाला उठून?
चाय बनव, मी तोंडाला पाणी मारतो, तोपर्यंत चाय पाणी पितो आणि मग कामाला जातो.
मी चुकी गेली तुम्हाला उठून?
कामाला कोण म्हणतंय जा?
मग ठीक आहे, जा तुम्ही बनवा चाय. तुम्ही बनवलं तर काय फरक नाही पडत. जा जा, मला पण चाय नाही नाही, मला चाय द्या, मी मग कामधंदे करायला घेते.
एक काम कर बाजू, मला झोपू दे. तू एक काम कर,
जा चाय. हा माझ्या मिस्टरांना चहा खूप छान बनवतात ते. मी ब्लॉगमध्ये एकदा टाकलेलं सकाळ सकाळी चाय बनवताना. आणि रोज सकाळची चहा त्यांच्याकडनंच होते आणि आम्ही 2-3 वेळेस तरी चहा पितोच. सकाळी उठल्या उठल्या मला रोज त्यांच्याकडनं चाय मिळते, मस्त दिवस जातो. जा परत बनवा चहा, जा
मला झोप आली आहे.
जा, माझ्या फॉलोअर्स लोकांना दाखवा तुम्हाला चाय किती छान येते. जा.
माझ्या झोपची वाट लावली तू.
अरे पण वाजले किती तुम्हाला? तुम्ही जेवण, अरे मग तुम्ही नंतर मला ओरडत असता.
अरे वाजले किती मला कशाला वाजले किती म्हणजे मला टाइम विचारण्यापेक्षा स्वतः जाऊन बघ ना किती वाजले ते. मला म्हणते वाजले किती,
अरे मी स्वतःच विचारते, पण मी तुम्हाला काय बोलते,
वाजले किती ना, मग जा बघ घड्याळीत. मला कशाला विचारते वाजले किती.
मी काय बोलते, तुम्ही मला काय बोलता? मला उठवायचं ना, मग एवढा वेळ झाला, मग तुला उठवता नाही आलं का? मग तुम्ही मला असं पण बोलता. मग तुम्हाला उठवायला काय झालं, मग तुम्हाला बोलली काय नाही, मग किती उशीर झाला, मग मी कामाला गेलो नाही.
मग मला असं का बोलता मग तुम्ही?
अरे मग आराम करायच.
झोपून घेतला मग आता आराम करा, मग मी उठवणार नाही, चालेल तुम्हाला?
एक तास आराम करणार.
पण ही कुठली वेळ आहे आराम करायची?
ही माझी वेळ.
माझी काम करायची वेळ.
मग जा आतमध्ये कामं कर.
आतमध्ये कामं नाही, सगळे कामं करायचे आहेत मला.
तुझे तुझे कामं आवर, मी माझं एक.
नाही, मला सगळी कामं करायची आहेत. तुम्ही जा, तुमचे कामं धंदे करा. सम्राटला घेऊन.
अरे घडीचा काटा पण एवढं का फास्ट पळतो काय कळत नाही.
मग किती टाइम होतोय, तुम्ही किती टाइमपास करता? घडीचा काटा हलत नाही बोलता.
अरे फास्ट पळतोय, पटापट पटापट टाइम चाललाय.
मग टाइमपास करणार तर पळणारच ना.
काय टाइमपास केला?
टाइमपास पाहिजे फक्त.
तुला काय माहिती आहे?
काय माहिती, काय लक्षात तर राहत नाही. काल बघितलं मी.
काय बघितलं?
काय बघितलं मी? खायचं असतं का लक्षात? खायचं, हे बनव ते बनव, चिकन बनव.
अरे चिकनवर आठवण आली. आज कोण आले?
मी बनवणार नाही.
आज मी काय करतो,
मी बनवणार नाही.
आज मी काय करतो,
मी बनवणार नाही.
तू पटापट आवडतो, तुला चाय बनवून देतो.
मी बनवणार नाही. मी बनवणार नाही.
पत्र्याचं मटण आणू पद्धतशीर आपण मटण बनव, बाजरीच्या भाकरी खा, पद्धतशीर आपलं संध्याकाळचं बनव.
नाही, मला बरं नाहीये, मी नाही बनवणार. सर्दी झाली.
अरे सर
एवढी मी आजारी आहे, सर्दी झाले, कामं होते, तरी या माणसाला चिकन आणि मटन खायचे.
चिकन नाही खायचं मला.
मटन खायचे.
हा मग बाजरीच्या भाकरी बनव, मटणाची भाजी बनव, एक नंबर काम.
बघा, आहे का तुमच्या घरी पण असे माणसं आहेत का? तुमचे हजबंड लोक तुम्हाला देत असतील का असा त्रास? आमचे बघा,
त्रास थोडी आहे रे,
त्रासच आहे हा.
त्रास नाही हा. याला त्रास नाही म्हणत. मी आराम करत होतो, मला जबरदस्ती उठवून याला त्रास म्हणतात.
जबरदस्ती नाही उठवले, तुम्ही बोलले मला की मला उठव म्हणून, मला जायचंय कामाला म्हणून बोलले, तुम्हाला कामधंद्याला जायचं नाही का?
मी एकदा बोलली असती शांत बसली असती, काला उठवलं?
एकदा शांत बसले असते मग तुम्ही एकदा बोलल्यावर उठले नसते ना. 4-5 वेळा तुम्हाला टॉर्चर तेव्हा लागतं तेव्हा उठता तुम्ही. आता किती वाजले, एवढा उशीर झाला आणि तुम्हाला झोपायचं पडलंय.
झोपलो नव्हतो मी, आराम करत होतो. आराम करतो, आराम.
हा आराम आहे, आराम हराम असतो.
आणि मग तुला काय माहिती,
किसी ने कहा है आराम हराम असतो.
तुला काय माहिती आराम आराम.
आळस हा माणसाचा शत्रू असतो, माहिती आहे ना?
मी आळस थोडी केला.
हा आळसच येतो तुम्ही जेवून झोपल्या. आणि जेवल्या जेवल्या कधी झोपायचं नसतं ना, कधी झोपायचं नसतं जेवल्या जेवल्या.
अरे
हा माणूस असा इथे जेवला का लगेच असा आराम करून घेतो.
आराम करत होतो, जाऊ दे आता. सगळे झोपची काशी झाली माझी.
चला आता फ्रेश व्हा, तयारी करा, सम्राटला आणायचं पण आहे. मी तोपर्यंत आवरून घेते. मस्त फ्रेश चाय बनवा, चाय बनवा, चाय बनवा आणि मला चाय द्या.
चाय बनव पद्धत.
चला.
अरे मी तुझा नवरा आहे, तू नाही. जा चाय बनव.
अरे मी पण तू बायको आहे तुमची, तू माझा नवरा आहे तर मी पण बायको आहे.
करते नुसतं.
असं कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे का ना बायकोनी चाय बनवायची?
2 दिवस बरोबर गुजरातला गेलो तर बरोबर असं तोंड बारीक होऊन पडली होती घरामध्ये. कधी येत्या
पडली होती, पडली होती.
ना ना, कधी येत्या कधी येत्या करत होता.
मग विचारू नको कधी येत्या, विचारू नको का?
म्हणजे घरात असलं तर
विचारू नको का कधी येत्या?
घरी घरात असलं तर त्रास द्यायचा आणि बाहेर असलं तर कधी येत्या.
नाही करणार फोन आता तुम्हाला.
आता कशी म्हणली का मग तुम्हाला जायचं नाही का, जावा बाहेर, जायचं नाही का?
बाहेरचं नाही, मी कामाचं बोलली तुम्हाला.
हा मग कामाला, मग कामाला म्हणजे
कामाला जायचं नाही का तुम्हाला? मग लोक मला बोलतात मी भांडत असते तुमच्यासोबत, मी भांडते का तुमच्यासोबत?
नाही नाही, ते त्यांना कळतंय. तू नाही भांडत ते अजिबात.
कधी भांडले तुमच्यासोबत? मी तुम्हाला प्रेमाने विचारते काय की तुम्हाला जायचं नाही का, काय करायचं नाही का, ते विचारू नको तुम्हाला.
हो तेच. काय प्रत्येक माणसाला ज्याचे त्याचं कळ.
भांडत नाही काय नाही, उगाचच नाव घेत असता माझं.
तू कुठं भांडतो? मी भांडतो तुझ्यासोबत.
मी भांडतच नाही तुमच्यासोबत, गैरसमज होतो तुमचा.
मी भांडतो ना, मलाच पागल कुत्र्याने चावलं ना, मी तुझ्या संग भांडत राहतो.
मी फक्त प्रेमाने विचारते की तुम्हाला हे काम करायचं आहे की नाही.
हे प्रेमाने.
हो,
वा
माझा प्रेमाचं असंच आहे.
बरं झालं. अजून काय?
मग एवढे सकाळपासून मी पण उठलेले, कामं बिमं आवरते, बाकीचे कामं आवरले, केस कापायला जायचे, केस कापायला.
तुझी इच्छा. जा वस्त्र घेऊन ये, टकलं करून देतो, टेन्शनच नाही.
माझे फॅन लोक मला हे करतील ना,
काय
केस कापते, कट करते, मस्त लेअर कट करते.
आहे तसे ठेव करू ना.
काम धंद्याचं बघा, चाललंय आहे त्याचं ठेव, चाललाय टाइमपास करीत. जा तोंड बिंड फ्रेश व्हा.
आणि
सकाळी लवकर उठून मग ठीक आहे, तुम्हाला सकाळी लवकर उठला फ्रेश वाटतं. मग एखादा माणूस जेवून झोपेल लगेच. जेवला जेवला नाही झोपायचं कधी, थोडंसं फिरून यायचं होतं काम.
मी कुठं जेवलो जेवलो झोपलो नाही.
जेवल्या जेवल्या झोपले तुम्ही काय?
असं जेवलो आणि असं पिक्चर बघत होतो, पिक्चर बघता बघता असं डायरेक्ट झोप लागली,
<laughs>
लगेच नाही झोपलो.
हा ना,
हम्म.
चला चहा ठेवा,
ए बाई तू चाय ठेव, मी तोपर्यंत फ्रेश होतो.
चाय ठेवा गप्प, चाय ठेवा आणि मला पण चाय द्या, मला पण चाय द्या.
हा हा तू काय मला घरात बसून देणार आहे? मी पद्धतशीर आता तोंड बिंड धुतो, जातो बाहेर,
हा
बाहेर जातो.
हसता कसं तुम्ही? क्या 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 क्या?
जातो मी कामाला, तू बस इथंच.
चाय बनवा चला.
अरे उठू दे ना मग मला.
धक्का कशाला देताय मग?
अरे कोण धक्का दिला?
आता लागला ना मला धक्का.
मी असं उठवत होतो तेवढ्यात असं. अरे
चाय बनवा, चला चाय.
काय?
बोट दाखवायचं नाही मला, मला पण बोट दाखवता येतं, समजलं ना?
हात खाली करायचा.
बोट मला पण दाखवता येतो.
आवाज कमी.
बोट मला पण दाखवता येतो.
आवाज खाली.
बोट मला बी दाखवतो. बोट मला बी, बोट मला बी.
आवाज कमी कर, समजलं ना? आवाज कमी कर.
आवाज तुम्ही कमी करायचा. चाय बनवा तुला.
तुला लग्न करून मी आणलंय, तू नाही आणलंय, समज.
अरे मी आणलंय, मी, समजलं ना?
हा तर मी, हा
मी मी आणलंय, मी आणलंय.
मी आणलं.
शांत चाय बनवत, चाय प्यायला जाऊ जाऊन. चला चाय घ्या.
चाय प्यायला बिला ना मी आता.
शेवटून उठवलंच, शेवटून उठवलंच, कारण की मला माहिती आहे एकदा झोपलेलं आणि झोपले बरं, झोपलं तर झोपलं, त्याच्यानंतर मला बोलतात मला उठवलं का नाही, मग मला कामाला जायचं होतं, तुझ्यामुळं मग माझं हे काम गेलं, मग तुझ्यामुळं माझं ते काम गेलं. मग ते आपणच ऐकून घ्या, पण आपल्या डोक्यावरतीच खापर फोडणार, त्यापेक्षा म्हणून मागं लागून उठवलं. रोजचं आहे, रोजचं आहे, रोजचं आहे त्यांचं, नेहमीच आहे. आपण जबरदस्तीने उठवायचं. बरं मला फक्त एकच आवाज द्यायचा होता ना, एक आवाज दिल्यावरती माणूस खरंच हे तर कधीच उठत नाहीत. लागलेला त्यांचा डोळा लागलेला, श्रीदेवीचा पिक्चर लावलेला त्यांनी आणि असं करून झोपून गेलेलं, असे जबरदस्ती उठतात, बाकीचे कामं करायचे. चला तर मग आता ते चाय ठेवतायत, चाय पिऊया, परत पुन्हा एकदा फ्रेश होऊ. चायची प्रोसिजर दाखवते तुम्हाला. हे बघा, कामं पडले इथं, किचन कसं हे काय, लोक मला नाव ठेवतात असे.
कामं करणार.
कामं करणं म्हणजे आता तुम्ही चाय ठेवणार तर मी बाकीचं आवरून घेते ना.
माझ्या चायशी तुझा काय संबंध?
मग मला प्यायची चाय, मस्त चांगली बनवा चाय.
प्यायची तर.
काय चांगले बनवा, चांगले. किचन घाण आहे माझं, लोक बोलतात किचन तुमचं घाण आहे. तर किचन का घाण असतं? मला आहे ना कसं आहे, काम करताना सगळं म्हणजे एकदाच सगळं झालं पाहिजे, मग हे बाकी, मग ते बाकी, मग असं राहिलं, मग तसं राहिलं, ते नाही आवडत मला, म्हणून मी एकदाच सगळं करून घेते. तर चला मग आता त्यांनी ठेवलेली आहे इकडे चाय, तुम्ही बघू शकता. जशी की मला नेहमीप्रमाणे आयती भेटते तशी इथं पण आता चालू आहे चाय बनवणं. रागात नका बनवा का, रागात बनवू नका, चुकून साखरच्या जागी मीठ टाकशान.
हा.
आ साखरच्या जागी मीठ टाकशान.
काय?
तुला मिठाची चाय देतो ना.
तेच बोलले, चुकून साखरच्या जागी मीठ टाकशील.
अजून.
तर मग या चहा प्यायला.
हम्म.
फायनली चहा बनवायलाच लावली, उठायलाच लावले मी. सो आमचं असंच नेहमी चुटुक पुटुक चुटर पुटर चालूच असतं. तर कसं वाटलं तुम्हाला Vlog? आवडल्यास नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.